आज एक दिना एक मे दिनानिमित्त जे दोन कामगार माझ्या बाजूला आहे तिने वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये अतिशय चांगला प्रभावी लढा दिलेला आहे एका कामगाराच्या हाताची बोटं कापून जाऊन त्या कामगाराने पाच वर्ष संयमानं न्यायालय लढा दिला त्याचबरोबर दुसरे आहेत त्यांनी त्यांनीसुद्धा कामानं काढून मातडी कायदा लागू झाला पाहिजे ह्या भूमिकेतनं लढा दिला म्हणून त्यांचा आज उंट हत्ती त्याचबरोबर घोडे यावरून त्यांची मिरवणूक काढून त्यांचा या ठिकाणी सन्मान करतो आहे तर आत्तापर्यंत महा राजे महाराजांची मिरवणूक काढलेली पाहिली असेल पण आजचा कष्टकऱ्यांचा दिवस आहे ही पृथ्वी कष्टकऱ्यांच्या तळातोळ वसलेले आहे आणि म्हणून कष्टकऱ्यांचा सन्मान करणं गरजेचं होतं आणि हा ठिकाणी संघटनेच्या वतीनं आणि सांगली शिवसेना शहराच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे ही, ही रॅली विजयनगरपासून संजीवनी हनुमान मंदिरापर्यंत सगळे कामगार हत्ती उंट घोडे यांच्या समोर ही रॅली जाणार आहे